शेतकरी बंधू भगिनींना शब्द देतो आणि शेतकरी बंधू भगिनींना ही विनंती करतो की या बाबतीमध्ये या खरीप हंगामामध्ये पाऊस चांगला पडत असताना आपण काही नवीन योजनासुद्धा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. नॅनो युरिया देण्याचा प्रयत्न करतोय सबंध महाराष्ट्रभरामध्ये. मेटाडिलेट नावाचं एक कीटकनाशक आहे, तेच या ठिकाणी देण्याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय केलेला आहे आणि ते अतिशय कमी किमतीत, म्हणजे माफक दरामध्ये म्हणण्यापेक्षा मोफत देण्याच्या संदर्भातच लॉटरी काढून आपण या ठिकाणी देणार आहोत. फवारणीच्या संदर्भात सुद्धा यावेळेस बॅटरी चार्ज फवारणी आपण काही शेतकऱ्यांना देतोय, तेही लॉटरीच्या पद्धतीनं डी बी टीवर या ठिकाणी त्या ठिकाणी लॉटरीच्या पद्धतीनं प्रत्येक तालुक्यात ही जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. त्याचाही फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा. हे महायुतीचं सरकार शेतकऱ्याच्या बाजूने आहे. आमच्या दृष्टीनं प्रथम प्राधान्य हे आमच्या मायबाप शेतकऱ्यांना आहे आणि आम्ही तिथं कुठेही कमी पडणार नाही. धन्यवाद.